या बांधावरून आलो आणि इथून पळत पळताय ना इथं एक साप आडवा गेला. त्याच्यावर माहीतच असेल कधी कधी सापावर जर पाय पाडायची वेळ जर आली ना अंगाला पार काटा येतो, दमून जातो डायरेक्ट जागेवर. खतरनाक मारला कार्यक्रम झाला असता आज, डायरेक्ट प्यारलेचा झटका आल्यावान झाला मला. आता साप पाय पाडला असता मा. तर नमस्ते, राम राम मंडळी, मी जना, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये पुन्हा. तर आज सकाळ सकाळी इकडं वावरात आलो होतो आणि हा हरभरा चांगला उतारलाय, पण इथं कोयाळ्यांनी थोडाफार पातळ केलाय. अगोदरच पातळ होता, त्याच्यात अजून त्यांनी पातळ केला. आणि त्या तिकडं ते आपलं छोटंसं घर आहे, ते मंदिर पण आमच्या घरासमोरच आहे. इकडं आपलं जुनं घर होतं, इथं नाना आत्ता पाणी भरीत होते. ती मेथीची भाजी, इकडं मका, तिकडं त्या घरामागं मिरच्या आहे आणि इकडं इकडं गाजरं केली होती, पण ते पण पातळ झाले. तर असं आता मी नानाने मला सांगितलं होतं जा मोटर बंद करायला, मी तिला झालं पाणी भरून, त्याच्यामुळं आलो होतो. मोटर तर बंद झाली, पाणी भरपूर होतं विहिरीत, मोटर झाली बंद आणि नानाचं पाणी पण भरून झालेलं आहे. आता मी केली मोटर बंद, सूर्याला चमकायला लागला आता. आणि नाना चालले आता पाईप वगैरे घेऊन, कारण पाणी भरायचं आपल्याला आता दुसरीकडं. तर असेच कामं चालू राहते आता छोटे मोठे, हे कामं तर चालूच राहणार आहे आपली, पण ब्लॉग पण पडले पाहिजे ना, त्याच्यामुळं आता थोडा 2 दिवसमध्ये गॅप देऊन म्हणलं आता ब्लॉग काढू मस्त. हे आपल्या घराजवळचं देवीचं मंदिर आहे, लक्ष्मीचं, आमचं ग्रामदैवत आहे ते. तर मित्रांनो, मी ब्लॉगची सुरुवात या कांदे लावण्यापासून केली होती. दुसरा ब्लॉग हा कांदे लावायचा होता. इकडं लाल कांदे, लाल कांद्याचा डोंगळा आहे, तिकडं उन्हाळ कांद्याचा डोंगळा आणि इकडं मिरच्या. इथूनच माझी इंस्टाग्रामला ब्लॉग टाकायची सुरुवात झाली होती. इंस्टाग्रामची लिंक पण दिली बायामध्ये, एवढी पाहून घ्या. आणि अशा प्रकारे आणि मला एक कांडी भेटली होती ड्रॅगन फ्रूटची, पण ती पण इथं लावलेली आहे मी, ती काय अजून एवढी मोठी झाली नाही. आणि या पपयांचं झाडे मस्त आपल्या इथे. आणि नेटवर्कचा काय प्रॉब्लेम आहे बरं का आपल्याला इथे जिओचं टावर शेजारीची, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आता आहे ना मिरच्यामध्ये गबळ झालेली आहे, ती काढायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता 2 आवा प्यारी झाली काढून, ती काढायचं आहे. आणि शेतकच दिसते आपलं, सांगा तेवढं कमेंटमध्ये. आणि तुम्हाला किती एकर शेती ते पण सांगा. आत्ता काय झालं ना, तिथं मी तिच्या भाजीला पाणी भरत होते आणि अचानक पाणी बंद झाल्यामुळे ते मला म्हणले बार उपसला असून कुठेतरी जाऊन पाय. तर मी पळत आलो आणि इथं गिन्नी गावतात बार उपशील होतं बरं का, आणि ती बार बंद करायला गेलो मी, पण पाण्याचं प्रेशर जास्त असल्यामुळं ती बंद व्हायला. मग मी काय केलं, या बांधावरून आलो आणि इथून पळत पळताय ना इथं एक साप आडवा गेला, त्याच्यावर पाय पाडला असता माझा, पण माझ्या फोनचा कॅमेरा चालू नव्हता म्हणून मग मला ते काही दाखवता नाही आलं. आणि मग लगेच गेलो, मोटर बंद केली, पण इथे येऊन पाहिलं तर काय तोपर्यंत ते काय बाहेर येईल नव्हता. म्हणलं जाऊ द्या मोर द्या, आता काय मोटर तर केली चालू, आता पाणी पण गेलं आहे तिकडं. आणि मग आता मी जाताना इथून गिन्नी गवत घेऊन जातो, पण वाचलो अंगाला तर डायरेक्ट काटा आला तो असा भयानक एकदम, जे ज्याला माहिती त्याला माहिती, शेतकऱ्यांना माहीतच असेल. कधी कधी सापावर जर पाय पाडायची वेळ जर आली ना अंगाला पार काटा येतो, दमून जातो डायरेक्ट जागेवर. खतरनाक मारला कार्यक्रम झाला असता आज, डायरेक्ट प्यारलेचा झटका आल्यावान झाला मला. पण याच्यात गेलेला आहे तो साप. हे माय पाय छापलेली, म्हणजे ह्या बांधावरून डायरेक्ट इकडं पळवलो पाण्यातून चिखलातून, मस्त एवढा भारी बांध असून.
इथं काय साप गेला त्या काटवनात आता, या दोन झाड या झुडपात जाईल तो असं तिथं बीळ बीळ त्याच्यात गेला असं. मी कवाच थांबलोय बरं की इथं, मला वाटलं येईन बाहेर, म्हणलं शूटिंग तरी काढतोय, पण काय तो बाहेरच आहे ना. चला जाऊ द्या. पाय तर अशी झाली मस्त बांधानी पळत होतो, चिखलातून पळायची वेळ आली. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशीच व्हिडिओ टाकीत राहतो मी. पाहू आता बोलता बोलता दुसरा साप यायचा पायात, खतरनाक कार्यक्रम झाला असता बरं का. अंगाला काट आला जागेव. आणि चपला तर चपला काढून ठेवल्या त्या, चपला नव्हत्या पायात, कारण काय आलं तिकडून पळत आलो, तिथं बारा अदुगर बंद करायला गेलो, त्याच्यामुळे काय आलं म्हणलं आता आहे ना पाय वल्ली झाली होती, चपलानी पाय सटकती, म्हणलं पळता येणार नाही पाटक्यान, त्याच्यामुळे चपला काढून ठेवल्या. चपला काढल्या आणि त्याच्यावर सापावर पाय पाडला असता, बरं झालं असतं. नाग होता का दामिनी होती काय होती काय माहीत, थोडं काळसर होतं पिवळसर कलर काय असं सांगा मग तुम्हीच आता कमेंटमध्ये एवढं. आता इथे पटकुरं पण घेतला अथरून, गायांना गिन्नी गवत घेऊन जायचं आपल्याला, हा कोयता आणि गिन्नी गवत घेऊन जायचं आता गायांना लवकर. नाना पण तिकडून आवाज द्यायला लागले, परत पाणी बंद झालं काय काय माहीत, पण बाहेर काही उपशेल दिसा ना. चला मग आता हे गिन्नी गवत घेतो तोडून, जातो लवकर घरी, गायांना टाकावं लागेल, लई टाईम झाला आता, एक तर झाला आता हे गिन्नी गवत तोडून भरपूर तोडला, एवढ्यात गायांचं भागना असं वाटतंय. तर जातो घरी, चला फार गरम झाले एवढे गिन्नी गवत तोडले, ताण लागली, थांबूशी वाटा आता इथं नको नको आली बाहेर. आता यांना दिला चारा टाकून, यांना म्हणलं घ्या खाऊन आता तुम्ही चला, पण मी थोडंसं पुढचं काम पाहतो मग. आता घडलेला प्रसंग सगळा मम्मीला विचारतो, मम्मीची रिॲक्शन पाहू, सांगतो तिला आता तिची रिॲक्शन पाहू आता आपण. मम्मी कुठे जेवण करते का? ऐक ना, आता साप पाहू पाय पाडला असता मा
कुठं?
वावरात.
कुठं आला?
तिथं
एवढा
लय मोठा होता. काय झालं गिन्नी गावताचं ते बार होतं का? गिन्नी गावताचं बार ते बंद करायला गेलो आणि म्हणलं आता डायरेक्ट ती बंदच व्हाय ना, बंद व्हाय ना ती, मग म्हणलं आता डायरेक्ट हे करू, मोटर बंद करून डायरेक्ट पळत आलं ते बांधून त्याच्यावर पाय पाडला असता. पण असा हा ते बार उपसलं होतं, पण म्हणलं मग आता बंद ते बार बंद व्हाय ना डायरेक्ट तसं बोचलो.
गिन्नी गावताचं तिथे बार उपसलं होतं का? गिन्नी गावताचं बार उपसलं होतं.
मग म्हणलं आता विहिरी जाऊन पट पळत जाऊन बंद करू नाही का, आणि पळता पळता डायरेक्ट त्याच्यावर पाय पडला असता, पण आता काटा आला ना अंगाला, झटका बसली आणि झालं.
असं इटकरी कलरचं होतं का?
हा असं काळपट इटकरी कलरचं होतं.
असं अंगठ्यावानी.
हा अंगठ्या नाही, मोठा असून त्याच्या जाड असून.
मी पाहिलं होतं मागच्या वेळेस.
कुठं?
तिथंच.
कापरा झाला पण मग आम्ही लय घाबरलो त्याला. आणि तिकडून नाना इकडून आरडायला लागली लवकर, पाणी चालू कर, पाणी चालू कर. समजानाच काय व्हाय ना, समजाना काय करावं पार मला. चला तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आज एवढंच, अजून काही शूटला भेटलं तर टाकीन, नाही तर मग एवढंच.